नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त घेऊन तुमच्या समोर आलो आहे. हे वृत्त अनेक वाहिन्यांनी महाराष्ट्रासह देशात बनविले, परंतु हे फक्त 2-3 दिवस वृत्त होऊन चालणार आहे का, की बनवली बातमी थोडक्यात प्रसिद्ध झाली आणि विषय संपला? मी कशावर बोलत आहे हे तुमच्या लक्षात आले असेल. वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांना काल EDने अटक केले. YS Reddy यांच्यावर देखील रेड केली होती. 41 अनधिकृत इमारती कोर्टाच्या आदेशाने कारवाई करून त्या जमीनदोस्त करण्यात आला. यामध्ये सहभाग असल्याचा ठपका ठेवत चाळ माफिया आणि माजी नगरसेवक सीताराम गुप्ता आणि त्याचा मुलगा अरुण गुप्ता यांना EDने अटक केली. आज तारीख आहे 14 ऑगस्ट, काल 13 ऑगस्ट होती. 13 ऑगस्टच्या संध्याकाळच्या वेळी रात्री 8-9 वाजता हे वृत्त आले. आता हे वृत्त फक्त माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांनी मनी लॉन्ड्रिंग केलंय म्हणून EDने अटक केली यावर चालेल का? फक्त 1-2 दिवस बातम्या बनणार किंवा ज्या ज्यावेळेस ED वेगवेगळे पाऊल उचलेल तेव्हा हे वृत्त बनून चालेल का? वसई विरार शहर महानगरपालिकेवर हे अनिलकुमार पवार आयुक्त म्हणून जेव्हापासून आले तेव्हापासूनचा त्यांचा कारभार चौकशी होणार नाही का? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि केंद्र सरकार या चौकशीकडे फक्त अनिलकुमार पवार आणि ED यापुरतच आदेश देणार का किंवा त्यांच्यावर नजर ठेवणार का? परंतु 5 ते 6 वर्षामध्ये जो काही त्यांचा कालखंड आहे अनिलकुमार पवार यांचा आणि त्यांच्याबरोबर जे नियुक्त झालेले अतिरिक्त आयुक्त, सहाय्यक आयुक्त यांची चौकशी होणार नाही का? या अनिलकुमार पवार यांच्या कालखंडामध्ये माननीय उच्च न्यायालयाने किंवा खालच्या काही कोर्टाने जे आदेश दिले आहे की संबंधित जे काही बांधकाम असो, जी काही शाळा असेल, जो काही आक्षेपार्ह विषय आहे त्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले कोर्टाने, त्यावर जो माणूस कारवाई करत नाही त्या प्रश्नाला, त्या कोर्टाच्या आदेशाला, त्या याचिकेला हा माणूस फेटाळून लावतो. मग यांचा कारभार चौकशी व्हायला नको? राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी EDच्या बाबतीत या ठिकाणी लक्ष द्यावे की ED नेमकं काय काम करते आणि फक्त मनी लॉन्ड्रिंग पुरतं चालेल का? यांनी किती पैसा जमा केला संपलं. परंतु तुमची राज्याची स्थानिक स्वराज्य संस्था ज्यावर लाखो लोकांचे जीवन अवलंबून असते त्याचा कारभार बघायला नको? या अनिल कुमार पवारचे काळे कांड बघायला नको?
खुलेआम त्यांनी परवानग्या दिल्या. या YS ready उपसंचालकाच्या खांद्यावर बंदुका ठेवून मिळेल तिथे परवानग्या दिल्या. मग राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या महापालिकेत आलेले नवनिर्वाचित आयुक्त मनोज सूर्यवंशी यांना आदेश दिले पाहिजे की ज्या काही शिशी आहे, ज्या काही उशी दिलेल्या आहेत किंवा जी बांधकामं चालू आहेत शिशीच्या नावाखाली, त्या स्थगित करा आणि पुन्हा चौकशी बसवा. नगररचना विभाग म्हणजे सावळा गोंधळ आहे. RTI जरी मागितला एखाद्या विषयावर त्याचे उत्तरच नाही. आंदोलन केले तर त्यांना धुडकावून लावले जाते. कोर्टाने दिलेल्या एका याचिकेचे कसे धुडकावून लावले, कसे त्याला काय केराची टोपली दाखवली. एक उदाहरण सांगतो. ज्ञानोदय मल्टीपर्पज ट्रस्ट ही 11 ड सर्वे क्रमांक मध्ये येते, कोल्ही गाव मौजे कोल्ही. या ठिकाणी कोर्टाने सांगितले की हा भूखंड शासनाचा आहे, ही शाळा अवैध आहे, या शाळेसाठी झालेल्या बांधकामाला शिशी दिलेली आहे, बरं ती रद्द झाली, भूखंड शासनाचा, मग ह्या शाळेला शासन ताब्यात का नाही घेत, आदेश का नाही निघत की जिल्हाधिकाऱ्यांनी हा भूखंड ताब्यात घ्यावा किंवा या ठिकाणी आयुक्तांच्या माध्यमातून, संबंधित प्रभागाच्या माध्यमातून कारवाई करण्यात यावी? नाही. बर, या अनिल कुमार पवारांनी काळी माया जमा केली आणि ED त्यावर चौकशी करेल, चालेल का एवढंच? या आयुक्तांनी महापालिकेमध्ये ठेकेदार आहेत, त्यामधील एक ठेकेदार घेऊ की कर्मचारी पुरवठा करणारा ठेकेदार, या ठेकेदाराला या महापालिकेच्या आयुक्तांनी अनिल कुमार पवारांनी तत्कालीन अतिरिक्त आयुक्त रमेश मंडाळे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवली आणि काय सांगितले की संबंधित जे काही कर्मचारी निलंबित केले, ठेका कर्मचारी, साधे इंजिनियर, सहाय्यक आयुक्त नाही, उपायुक्त नाही, अतिरिक्त आयुक्त नाही, इंजिनियर जो सहाय्यक प्रभारी सहाय्यक आयुक्ताच्या किंवा सहाय्यक आयुक्ताच्या अंतर्गत काम करतात, अशा लोकांना सांगितलं की यांच्या कामामध्ये दिरंगाई आहे, यांच्यामुळे बदनामी झाली आहे म्हणून निलंबन करतात, यांना कायमचे ठेक्यातून काढून टाकण्यात यावे. डायरेक्ट घरी बसवलं. अन्याय नाही हा त्या कर्मचाऱ्यांवर. महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आताचे मनोज कुमार सूर्यवंशी यांनी ही यादी काढावी, शेकडोच्या आसपास निघतील, 25-50 पण निघतील. या निलंबन केलेल्या कर्मचाऱ्यांना कशामुळे काढले याची चौकशी बसवावी. तिथे सहाय्यक आयुक्त दोषी आहे का उपायुक्त दोषी आहे? कुणाला कटआउट वरून काढली, कुणाला बांधकामामध्ये तुमच्यामुळे बदनामी झाली. मग या अनिल कुमार पवारमुळे तर सगळं राज्याची बदनामी झाली, प्रशासकीय अधिकाऱ्यांची बदनामी झाली. मग यांना काही सोळावर देणार का? जन्मठेप करणार का? कायमचे जेलमध्ये ठेवणार का? कारण याची जी शिक्षा होईल ही इतर अधिकाऱ्यांना एक धडा असेल.
फक्त ED किती पैसा जमा केला एवढ्यावर कसं चालेल? महानगरपालिकेने कचरा ठेकेदार नेमले, महानगरपालिकेच्या अंतर्गत चालणारे जे काही तलाव आहे त्यांचं सुशोभीकरणावर होणारा भ्रष्टाचार, अंतर्गत रस्त्यावर होणारा भ्रष्टाचार, बांधकाम विभाग ज्यामध्ये पूर्वी राजेंद्र लाड होते, आता पाचंगे म्हणून आहे, तर या विभागाचा कारभार कसा चालू आहे? एकही गटार साफ केलेला आहे का? हिंमत असेल तर यांनी वसई विरारच्या आयुक्त जे काही अधिकारी आहे यांनी नवी मुंबईमध्ये बघावं, चेकिंग करावं की आमचे रस्ते कसे, इथले फुटपाथ कसे, इथे फेरीवाले किती, इथले गटार साफसफाई किती आणि आमच्या शहरामध्ये काय परिस्थिती. रस्त्यावर हॉकर्सच मिळेल तिथे हातगाडी, मिळेल तिथे बोगसगिरी, काही साफसफाई नाही, फुटपाथ नाही, काही नाही, मिळेल तिथे बांधकाम. बरं, याला महसूल विभागाने फॉरेस्टवाले तितकेच जबाबदारी आणि यांच्या सर्वांवर चादर टाकण्याचं काम, पांघरून टाकण्याचं काम, वरदहस्त ठेवण्याचं काम पोलिसांचं देखील आहे. बांधकाम धारकांना पोलीस फोन करतात, चौकशी करून बघा. म्हणजे काही लुटमार लावली का या शहरामध्ये? खून पडतात, हॉकर्सवाल्यांच्या मारामाऱ्या होतात. मुंबई गुजरात हायवेची काय परिस्थिती आहे, अंतर्गत रस्त्यांची काय परिस्थिती आहे? आता मागील रविवारी पालघरची एक महिला छाया गुरव नावाची झाड पडून जखमी झाली. ती मुंबईला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघाली. हा मुंबई गुजरात हायवे इतका जाम झाला, ट्रॅफिक जाम नाही झाला, 4 तास गाडी तिथेच उभी राहिली, ती महिला मृत पावली. कोण जबाबदार याला? तिचं आयुष्य होतं भरपूर. म्हणजे या एरियात प्रशासकीय चांगलं प्रशस्त हॉस्पिटल नाही. या वसई विरार महापालिकेचा आरोग्य विभाग तपासा, रस्त्यावर तुम्हाला कचऱ्याचे ढीग दिसतील, मच्छर, साफसफाई काहीच नाही आणि साफसफाईचा अभियान लावताय. दिवाबत्तीची काय परिस्थिती, कुठे दिवे लावलेत, कोणत्या पोलांवर दिवे आहे? महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागाचं काय कामकाज आहे? वृक्ष प्राधिकरणाचा जो भाग आहे, झाडे रस्त्यावर जे सुशोभीकरणासाठी आहे, सुंदर आहे, आरोग्याला लाभदायी आहे. जी प्रभागात अंतर्गत येणाऱ्या फादरवाडी येथे एका इमारत बांधकाम धारकाने, त्याची पण इमारत बोगस आहे की काय माहित नाही, पेट्रोल पंपाच्या अगदी समोर झाडामध्ये खांब खोसला इलेक्ट्रिक आणि आपल्याला विद्युत पुरवठा मिळवला. कोणत्या विषयावर बोलायचं? कोर्टाचे आदेश मानायचे नाही, तक्रारदारांचे नाही, आंदोलनकर्त्यांचे नाही, मनमानी लावली काय?
त्यावेळेचे अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे यांची चौकशी करणार नाही, कारण त्यांच्याबरोबर हे आयुक्त अनिल कुमार पवार होते. यांचा कार्यकाळ तपासला पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, नगरविकास खात्यांनी यांनी चौकशी करणं गरजेचं आहे. भ्रष्टाचार हा फक्त अनिल कुमार पवार पुरता मर्यादित नाहीये, सर्व विभाग त्याला जॉईंट आहे. आता राज्याचं परिवर्तन झालेलं आहे, 8-9 महिने झाले, सरकारे बदलली, इथे आमदार बदललेत. बहुतांश आमदारांच्या प्रभागामध्ये आताही अनधिकृत बांधकाम आहे. आघाडीवर आमदार बोईसर मतदारसंघाचे आमदार विलास तरे यांच्या मतदारसंघामध्ये येणारा पेल्हार प्रभाग नायगाव ससून नवघर पर्यंत अनधिकृत बांधकाम एकदम बेभान चालू आहे, भीती नाही. बरं, या बांधकामाला उद्या घरपट्टी कोण लावणार, जी आज बंद आहे, स्टॉप केली आहे. नालासोपाऱ्याच्या मतदारसंघ आणि वसईच्या मतदारसंघातही बांधकाम आहेत. सीताराम गुप्ता हा माजी नगरसेवक, हा चाळ माफिया, याला ताब्यात घेतले. म्हणजे यांनी काय किती कांड केलंय. त्याचा मुलगा अरुण गुप्ता ह्याला ताब्यात घेतला, अटक केली यांना. राज्यातील ही पहिली घटना असेल की पालिकेचा आयुक्त, नगररचना विभागाचा उपसंचालक, एक भूमाफिया, एका पक्षाचा नगरसेवक होता. हे जाळं आहे. बरं, येथील काही लोकल वृत्त अशा भूमाफियांना समाजसेवक म्हणून जाहिराती प्रसिद्ध करतात. हे कितपत योग्य आहे? ज्या शाळेला ज्ञानोदय मल्टीपर्पज ट्रस्ट त्यांनी आदेश दिले, हे काढा, जमीन दोस्त करा, ती जमीन भूखंड जो काय आहे तो ताब्यात घ्या. का महानगरपालिकेचा जी प्रभागाने त्याला जॉईंट असलेले अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त काय यावर कारवाई करत नाही? अशा ह्या बोगस शाळेची ऍडमिशन घ्या म्हणून प्रसिद्धी देतात इथले स्थानिक लोकल पेपर. ह्याची चौकशी झाली पाहिजे. ज्या शाळेलाच कोर्टाने बंदी दिली, महानगरपालिकेच्या विभागाने शिशी बोगस दिली, त्याची चौकशी का नाही होत? हे अति भयानक आहे. म्हणून मी नेहमी माझ्या बोलण्यातून सांगतो, नवी मुंबई महानगरपालिकेचा कारभार, तिथे रस्ते, तिथे वृक्ष व्यवस्था, गटारांची व्यवस्था, हॉकर्स बघा, सर्व महापुरुषांच्या नावांचे रस्ते तिथे नावं प्लेट आहे, संतांचे बोर्ड आहेत, संत ज्ञानेश्वर महाराज मार्ग, सर्व धर्मियांचे मंदिर आहे. या महानगरपालिकेला अशी काय बिमारी आहे, असा काय रोग झाला आहे, इथे काय अशी खावडी आहे? महसूल विभाग, वसई तहसील, जिल्हाधिकारी बेजबाबदार.
अनिल कुमार पवारांसह संबंधित अनेक अधिकाऱ्यांची चौकशी होणे गरजेचे आहे. या अनिल कुमार पवारांनी आपल्या गावाकडची किती भरती केली कर्मचाऱ्यांच्या अंतर्गत अंडरग्राऊंड मध्ये गुप्त पद्धतीने, याचे उदाहरण त्यांचा ड्रायव्हर आणि त्यांची मुलं घेतलेत त्यांनी. मग इथली काही स्थानिक भूमिपुत्र आहे ज्यांचा हक्क आहे या महापालिकेवर नोकरीसाठी, त्यांना निलंबन करायचं, मग आपल्या गावाकडची भरती करणार का, यावर सखोल चौकशी व्हावी. हे म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की EDने अटक केली. आज 14 ऑगस्ट आहे, त्यांना कोर्टात हजर करणार होते सकाळीच. प्रशासकीय अधिकारी विशेष त्यांना ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, परंतु हा विषय गंभीर आहे. सुरुवातीला मी सांगितलंय की निव्वळ वृत्त 2 दिवस बनवले झाले संपणार नाही, यावर सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. राज्याचा महसूल बुडतोय, गुरुचरण जमिनी चालल्यात, वृक्ष तोडले जातात, नैसर्गिक नाले बुजवले जातात, डोंगर पहाडी तोडल्या जातात. कुठल्या परवानग्या देतात महसूल department एक्रेशनला? ही पहाडी तोडली, तो नाला बुजवला, पहाडी तोडण्यासाठी कोण परवानगी देतो? द्या त्या अधिकाऱ्याला शिक्षा, जाऊ द्या कायमचा जेलमध्ये. चोख कारभाराची काही आशाच करायची नाही. तर अशा ह्या बेधुंद झालेल्या, फक्त गोरगरिबांना छळणाऱ्या, पैसा वसूल करणाऱ्या अधिकाऱ्यांची योग्य चौकशी झाली पाहिजे. सर्वसामान्यांना भरडलं जातं. यांनी काळा पैसा जमा करायचा, बोगस हातगाड्या जमा करायच्या, उभ्या करायच्या, त्यातून पैसा जमा करायचा, 500 रुपये महिन्याला, 1000 रुपये महिन्याला, रस्त्यावर घाण, साफसफाई करणारे कर्मचारी हे फक्त त्या हॉकर्सवाल्यांचाच कचरा उचलतात 40 आणि 20 रुपयाच्या पावतीसाठी, पण हजारो रुपये कोण जमा करतो? स्थानिक आमदार एकदम शांत आहे, सामाजिक कार्य उद्या झेंडावंदन करणार, पण इथलं स्वातंत्र्य का? इथली स्थानिक जी काही नागरिक आहे, बाहेरून आलेले नागरिक आहे, यांना पाणी नाही, रस्ता नाही. नालासोपाऱ्याच्या ब्रिजवर पब्लिक ठप्प, अनेक चौकांमध्ये ट्रॅफिक जाम आहे. मुंबई अहमदाबादचं उदाहरण दिलंय, महिला मृत झाली. एका माजी नगरसेवकाचा देखील रस्त्यामध्ये अपघात झाला, मृत पावला. अनेक हे असे व्हेकलच्या टक्कर होतात, त्यांचे भांडणं होतात, याचा लाभ पोलीस घेतात की काय? काय करतं मुंबई हायवे पोलीस? अंतर्गत पोलिसांची ही बांधकामावर यांच्यावर नजर कशी नाही? त्यामुळं फक्त अनिल कुमार पवार, YS Reddy किंवा सीताराम गुप्ता, त्याचा मुलगा अरुण गुप्ता यांची चौकशी खाली सीमित न राहता महानगरपालिकेमध्ये जे शिशी दिल्या त्या सर्व इमारतीला स्टे आणून त्यांची पुनर्चौकशी करून जे भूखंड शासकीय आहे, ज्यावर इमारती उभ्या आहे, त्या काढून टाकाव्या. इथे मैदानही नाही, पीजी ग्राउंडवर बांधकाम.
या सर्व विषयाची सखोल चौकशी करावी. माणसं रहिवासी आले, आता कशी कारवाई करणार, कशी करणार म्हणजे शासकीय भूखंड आहे. त्यामुळे या इतकेच मर्यादित न राहता वृत्तवाहिन्यांनी देखील यावर आवाज उठवणे गरजेचे आहे. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने या ED चौकशीमध्ये महानगरपालिकेची चौकशी लावणे गरजेचे आहे, सखोल चौकशी होणे गरजेचे आहे आणि शासकीय कारभार चोख कसा झाले. भ्रष्टाचाराने पोखरलेले अधिकारी जे आहेत, कुंपणाने शेत खावे अशी ही परिस्थिती झाली. सरकारी कर्मचारी जर लूटमार करत असेल तर बघायचे कोणाकडे? याचं उदाहरण म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये आताच परवा दिवशी एक अँटी करप्शननी रेड झाली. त्या रेडमध्ये रेणुका आत्राम नावाची एक महिला समन्वय समितीवर काम करते, तिला अँटी करप्शननी ताब्यात घेतले. म्हणजे ज्या एका पीडित महिलेचा 19,800चा जो चेक काढला त्याचे अर्धे पैसे मला दे, 10,000 मला दे, बाकी तुझे, म्हणजे पैसे तिचे कुठली योजनेतून पास केले आणि 10,000ची मागणी करते ती अधिकारी महिला रेणुका आत्राम नावाची. तर हे अतिशय भयानक आहे. अँटी करप्शननी पकडली, मग उद्या पुन्हा ती 4-2 महिन्यांनी कामावर येणार. असं अँटी करप्शनचे तर रेड भरपूर वेळा झाले. महानगरपालिकेमध्ये अधिकारी निलंबित झाले, घरपट्टी खाल्ल्या, पुन्हा जागेवर पैसा अफरातफरी केला, पुन्हा त्यांना कामावर घेतलंय. तर या महानगरपालिकेला सखोल चांगल्या प्रशासनाची गरज आहे, चांगल्या आमदारांची इथे त्यांच्यावर लक्ष असणं गरजेचं आहे. वसईचे आमदार स्नेहा दुबे आणि राजन नाईक, विलास तरे यांनी या प्रशासकीय यंत्रणेवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. घरपट्टी बंद केली, संपलं. या महापालिकेचा कारभार घरपट्टी आणि या हॉकर्सच्या मिळणाऱ्या बोगस घरपट्टी जी काही वसुली आहे यावर चालू आहे. महसूल कशातून निर्माण केला पाहिजे? असे अनेक विषय आहेत. या सखोल चौकशी व्हावी हीच या वृत्ताची आणि या माझ्या विश्लेषणाची मूळ भूमिका आहे. भ्रष्टाचाराबद्दल या महापालिकेवर वेळोवेळी मी तुमच्या समोर येईलच. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, चौकशी कशी झाली पाहिजे हे कमेंटद्वारे कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवा, त्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आज मात्र इतकेच. धन्यवाद. जय हिंद.